आपल्या मनामध्ये जी काही माइंड प्रोग्राम होते लहानपणापासून होत असते. जे काही शब्द बोलले जातात त्याच्यातून आपल्या मनामध्ये काही ना काही भावना तयार होतात. जे काही आपण पाहतो, जे काही ऐकतो, त्या माध्यमातून ही माइंडची प्रोग्रामिंग तयार होते. आता हे जे काही माइंड आहे, माइंडची प्रोग्रामिंग तयार होण्यामध्ये असं म्हटलं जातं की आपण जन्मल्यानंतर पहिले 7 वर्ष जे आहे, जन्मल्यानंतर पहिले 7 वर्ष आपल्या आजूबाजूला जे काही चाललंय आपण सगळं डाउनलोड करून घेत असतो. येस, सगळं डाउनलोड करून घेत असतो. जे काय चाललंय पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, असं तसं सगळं डाउनलोड करून घेतो. आणि 7 वर्षानंतर अख्खं पुढचं आयुष्य जे काही डाउनलोड केलंय लिटरली त्याच्याशी झगडण्यात जातं. येस, त्यामुळं असं म्हटलं जातं की लहानपणीचे संस्कार खूप महत्वाचे आहेत. त्यापेक्षाही म्हटलं जातं की गर्भसंस्कार अजून जास्त महत्वाचे आहेत. तर त्यामुळेच म्हटलं जातं. आता ही माइंड प्रोग्रामिंग कशी होते याला आपण समजून घेऊया. ह्याचे काही एक्झाम्पल आपण समजून घेऊया, त्यातनं लक्षात येईल. बालपणी, लहानपणी आपण बघतो की काही शब्द आपल्या ह्याच्यावर पडतात की आई वडील जर नेहमी म्हणत असेल की तू खूप हुशार आहे, तू खूप हुशार आहे, तू खूप हुशार आहे, असं जर त्याला कानावर सारखं शब्द येत असेल, तू खूप हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे, तर काय होणार ह्याचा अर्थ? येस, ह्याच्यानं काय होणार? येस, पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग होणार. पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग काय होणार? येस, त्या मुलाचा, त्या मुलीचा आत्मविश्वास वाढायला लागतो, त्याचा कॉन्फिडन्स वाढायला लागतो, हुशार आहे. येस, कुठलंही काम करत असताना तो उत्साहीपणे करायला लागतो. येस, कॉन्फिडन्स, मी करू शकेन, मी करू शकेन, हा एक पॉझिटिव्ह माइंडसेट बिल्डअप व्हायला लागतो. येस, हे कधी? लहानपणापासून. येस, लहानपणापासून जे आहे ही प्रोग्रामिंग ही होतच असते. तुम्ही काही काम करा किंवा न करा, प्रोग्रामिंग ही होतच असते. त्यामुळं आपण बघितलं की ही जी काही प्रोग्रामिंग आहे ह्या प्रोग्रामिंगला व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. येस, अजून काही एक्झाम्पल आपण बघूया. बालपणी जर एक वेगळ्या पद्धतीने उलटे शब्द जर आले आपल्या पर्टिक्युलरली, काही जणांना आले नकारात्मक शब्द जर आले लहानपणी की अरे तू काहीच कामाचं नाही, तुला काय जमतच नाही, अरे किती वेळा सांगितलं तुला हे करायचं, तू करतच नाही, किती वेळा नुसतं सांगितलं तरी ऐकतच नाही, तू ऐकतच नाही, तू काय करतच नाही, असं काही जर निगेटिव्ह येत गेलं लहानपणी तर हळूहळू त्याची निगेटिव्ह प्रोग्रामिंग व्हायला लागते. येस, आणि निगेटिव्ह प्रोग्रामिंग झाली की त्याचं काय म्हणतात आयुष्यभराचं नुकसान व्हायला लागतं अक्षरशः, की आत्मविश्वास कमी होतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट की आत्मविश्वास कमी होतो. कुठलंही काम करायचं आहे की त्या कामाबद्दल एक आत्मविश्वासच नसतो, कॉन्फिडन्स, मी करू शकेन की नाही करू शकेन, त्यामुळे मग त्याची सुरुवातच होत नाही लवकर, कारण की एक निगेटिव्ह प्रोग्रामिंग झालेली आहे त्यामुळं. त्यानंतर बघतोय अजून काही एक्झाम्पल बघू. शाळेमध्ये देखील आपल्याला काही अनुभव येतात की काही शिक्षक आपल्याला काही पॉझिटिव्ह शब्द बोलतात, जसे की अरे हा तू खूप छान बोलतोस, हा स्टेजवर गेला होता, स्टेजवर खूप छान बोलला, हा ठीक आहे, त्यांनी आपण नॉर्मल जरी बोललो तरी देखील त्यांनी म्हटलं अरे तू खूप छान बोलला, असं जरी म्हटलं ते एक प्रेरणादायी, ते मोटिवेशन आपल्याला मिळतं. आपल्या मनात आपली इमेज पण चांगली व्हायला लागते, आपली प्रोग्रामिंग पण चांगली व्हायला लागते, कारण की ते शिक्षक एकदा बोलले असतील किंवा दोनदा बोलले असतील, आपण तेच वाक्य आपल्या मनामध्ये 100 वेळा, 1000 वेळा, 10,000 वेळा रिपीट करतो. येस, ते पॉझिटिव्ह शब्द किंवा निगेटिव्ह शब्द देखील रिपीट करतो. त्यामुळं प्रोग्रामिंग पॉझिटिव्ह रिपीट केलं पॉझिटिव्ह होणार, निगेटिव्ह रिपीट केलं निगेटिव्ह होणार. जर शिक्षक बोलले की तू खूप छान बोलतो, स्टेजवर छान बोलतो, इथं छान बोलतो, तर मनात विश्वास बसतो की येस मी स्टेजवर छान बोलू शकतो, येस मी सगळ्यांशी छान बोलू शकतो, जे काय आहे.
त्यानंतर आपण बघतो अपयशाचा पण अनुभव आहे. जसं ह्या सक्सेसच्या बाबतीत आहे तसं फेल्युअरच्या बाबतीत पण आहे. येस, फेल्युअरच्या बाबतीत काय आहे, अपयशाचा अनुभव आपण बघतोय की जसं एखादी घटना घडली आयुष्यामध्ये की एकदा एक्झाममध्ये नापास झालं, पर्टिक्युलरली कुणाला काही मॅथ्स सब्जेक्ट अवघड जातो, मॅथ्समध्ये त्यांना अवघड गेलं, फेल झाले, किंवा कुणाला इंग्लिश हार्ड जातं, इंग्लिशमध्ये फेल झाले, काय होणार, एकदा नापास झालं आणि अरे लोक पण हसले, अरे बापरे, अरे ह्याला एवढं जमत नाही, हे होत नाही, ते होत नाही, मग झालं. मग काय होतंय, हळूहळू प्रोग्रामिंग व्हायला लागते, लोक पण हसलेत, प्रोग्रामिंग काय होते, अरे मी नापास होऊ शकतो, लोक हसतील, एक भीती वाटायला लागते, एक एन्झायटी यायला लागते. नेक्स्ट टाइम परत त्याच विषयाचा अभ्यास करायचा, त्याच विषयाचे, ही लहानपणापासून काही ना काही प्रोग्रामिंग आपली होतच आहे. येस, पॉझिटिव्ह पण निगेटिव्ह दोन्ही एक्झाम्पल मी देतो. आता काही फॅमिलीमध्ये एक बिलीफ दिला जातो. येस, वेगवेगळे बिलीफ प्रत्येक फॅमिलीमध्ये काही ना काही दिले जातात की काही फॅमिलीमध्ये म्हणलं तर अरे पैसा मिळवणं खूप अवघड आहे, पैसे काय झाडाला लागतात का, एक निगेटिव्ह बिलीफ आहे, पैसे काय झाडाला लागतात का, पैसा मिळवणं खूप अवघड आहे, काटकसर करणं गरजेचं आहे, हे आहे ते आहे. म्हणजे पैशाबद्दल माइंडसेट निगेटिव्ह होऊन जातो हळूहळू. म्हणजे की पैसा मिळवणं खूप अवघड आहे, पैशासाठी खूप कष्ट करावं लागतात, खूप कष्ट केल्यानंतर मग पैसे मिळतात, खूप काटकसरीने पैसे वापरतात. ही लहानपणापासून ऐकत ऐकत गेल्यानंतर काय व्हायला लागते, तशीच प्रोग्रामिंग क्रिएट व्हायला लागते. येस, फॅमिलीकडून पण काही बिलीफ येतात, तशा पद्धतीने पण प्रोग्रामिंग होते. त्यानंतर आपण बघतो त्याच्या उलट पण प्रोग्रामिंग होते. काही फॅमिलीजमध्ये आपण बघतो की ते लहानपणापासून बघताय की पैसा खूप सहजतेने मिळतो, हा मेहनत केली की पैसा मिळतो. येस, म्हणजे अशी देखील प्रोग्रामिंग होऊ शकते. येस, मनी माइंडसेट जो आहे ना तो पॉझिटिव्ह माइंडसेट होता, हा काम करायचं, पैसे मिळतात, पैशाबद्दल नॉर्मल प्रोग्रामिंग आहे. येस, आता लहानपणी आपल्या आयुष्यात काय घडावं हे खरंच आपल्या हातात नाहीये, कारण की लहानपणी आपल्याला तेवढं समजत नसतं. येस, त्यानंतर आपण बघतो रिलेशनशिपचा काही अनुभव येतो. पर्टिक्युलरली काही जणांना आपण बघतोय की घटना घडते की एका मित्रानं धोका दिला, अरे बापरे ह्याने असं केलं, ह्याने तसं केलं, जे काही काही ना काही धोका दिला, नातेसंबंधामध्ये काही ना काही धोका दिला, तर मग त्यामुळे काय वाटतं, येस कोणावरही विश्वास ठेवू नये. एकानं धोका दिला, येस कोणावरही विश्वास ठेवू नये. एक अनुभव येतो, त्याच पद्धतीने प्रोग्रामिंग व्हायला लागते. काही प्रेरणादायी घटना पण घडतात की एखाद्याने खूप मदत केली, जेव्हा कोणीच नव्हतं मदतीला, त्यावेळेस त्यांनी मदत केली, तर मग येस लोक मदत देखील करतात, अशी पॉझिटिव्ह ही प्रोग्रामिंग होते. येस, जसं आपण विचार करतो त्या पद्धतीने प्रोग्राम होते. मीडियाची आहे, येस सोशल मीडिया आहे, टीव्ही आहे, पर्टिक्युलरली आहे, त्याच्या माध्यमातूनही प्रोग्रामिंग होते. टीव्हीमध्ये, मूव्हीजमध्ये आपण बघतो की लास्टला काय, हिरो नेहमी जिंकतो, आपण मूव्हीजमध्ये पाहतो हिरो नेहमी जिंकत असतो. त्याच्यानं काय प्रोग्रामिंग होते की शेवटी सर्व ठीक होईल, येस हा लास्टला सगळं चांगलं होईल, येस अशी प्रोग्रामिंग होते, मनात विश्वास येतो. त्यानंतर बघतो यशाची आठवण, येस एखादं काम छान झालं, एक चांगला एक यशस्वी अनुभव आला, प्रोग्रामिंग काय होते, हा मी हे काम छान पद्धतीने करू शकतो, एक अशी पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग व्हायला लागते. त्यानंतर काहींच्या बाबतीत काय होतं, काही जणांना की वारंवार अपयश येतं. त्यांच्या बाबतीत काय होतं की पहिल्यांदा एखादं काम घेतात, उत्साहानं सुरू करतात, बिझनेस फेल झाला, ते काम फेल झालं, मग काय व्हायला लागतं, ते फेल झालं की मग दुसऱ्यांदा परत नंतर ट्राय करतात, मग दुसऱ्यांदा पण पुन्हा फेल झालं, मग त्यांना एकदम स्ट्रॉंगली एक झटका बसतो आणि मग त्यांची एक प्रोग्रामिंगच होते की मी कधीच यशस्वी होऊ शकत नाही, नाही मला हे काम जमतच नाही, मी हे काम करूच शकत नाही. एकदा दोनदा तीनदा ट्राय केलं, झालं, फेल झाले रिपीटेडली दोन तीनदा, मी हे कधीच करू शकत नाही. कसं असतं की एकदा फेल झालं, दोनदा फेल झालं, काय मनामध्ये ती अपयशाची प्रोग्रामिंग होते आणि मग तो तसंच चालायला लागतं. येस, तर आपण बघितलं. आणि पालकांचा राग काही जणांच्या बाबतीत आपण बघतो, ते सतत जर ओरडत असतील तर काय होणार की प्रोग्रामिंग काय होते, मी चुकीचा आहे. मनातल्या मनात त्या लहान मुलाच्या मनात त्याची इमेज खराब होते की मी चुकीचा आहे. येस, एक निगेटिव्ह सेल्फ इमेज व्हायला लागते त्याची, निगेटिव्ह प्रोग्रामिंग होते. असं म्हणत नाही की ओरडू नका, रागवू नका मुलांना. मुलांना प्रेमाच्या ठिकाणी प्रेम करणं गरजेचंच आहे आणि जिथं रागवायला पाहिजे तिथं रागवणं पण तितकंच गरजेचं आहे. दोन्ही पण गरजेचं आहे, प्रेम पण गरजेचं आहे, राग पण गरजेचं आहे. ते आपण पाहिलं. त्यानंतर कौतुक केलं जातं काही जणांना. आपण बघतो की सतत जर कौतुक मिळालं त्यांना की पर्टिक्युलरली काही छोटंसं काम केलं, अरे हा किती छान आहे, यस किती हे ड्रॉइंग किती छान आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड असं म्हणलं, एक पॉझिटिव्ह सेल्फ इमेज व्हायला लागते. यस मला छान काम जमतं. आणि तुम्ही बघा ना, तुमच्या लहान मुलानं मुलीनं काहीतरी छान काढलं, काही छोटंसं साधंसं ड्रॉइंग काढलं, वा वा कौतुक करा, ते मुलं अजून करायला लागते. म्हणजे ज्या गोष्टीचं कौतुक होतं, ज्याची प्रशंसा मिळते, ती गोष्ट आणखी वाढायला लागते. लहान मुलांच्याच बाबतीत नाही, मोठ्यांच्या बाबतीत मग तसंच आहे. येस, तुम्ही इथं जे कोण लेडीज आहेत तर त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही समजा एक 2-3 तास मेहनत करून पर्टिक्युलरली तुम्ही एक छान नवीन डिश तयार केली आहे, सगळेजण घरात बसतायत, जेवायला बसतायत आणि कोणी कौतुक केलं, वा किती छान झालं, असं आहे तसं आहे, कौतुक केलं, तुम्हाला काय वाटणार? कौतुक झालं, प्रशंसा मिळाली, तुम्ही आणखीन काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करणार. Yes, obviously. Yes, त्यामुळं हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला कौतुकाची अपेक्षा आहे, त्यामुळं लहान मुलांना तर खूप गरजेचं आहे. येस, ते आपण पाहिलं. आता ह्याच्यावरून आपण एक काही कन्क्लुजन, एका निष्कर्षापर्यंत पोहोचतोय की प्रोग्रॅमिंग म्हणजे काय आहे नेमकं. प्रोग्रॅमिंग म्हणजे आपण बघतोय की सतत सतत रिपीटेडली ऐकलेले काही शब्द आणि त्याच्यातनं काही भावना तयार होते, त्यातनं काही अनुभव तयार होतो. ऐकलेले शब्द किंवा मनात आपण काही ना काही सेल्फ टॉक करतो, काही शब्द काही वाक्य आपण रिपीट करतो, त्यातनं काही भावना तयार होते, काही अनुभव तयार होतात आणि त्यातनं एक आपण बघतो एक माइंड प्रोग्रामिंग तयार होते. आणि जी काही पॉझिटिव्ह माइंड प्रोग्रामिंग आहे तशीच असू दे, पण जर निगेटिव्ह माइंड प्रोग्रामिंग झाली तर ती निगेटिव्ह माइंड प्रोग्रामिंग चेंज होऊ शकते. येस, त्यामध्ये बदल हा होऊ शकतो.